हॅलो फ्रेंड्स, तर माझ्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर सहजच कोल्हापूरला गेलेलो, तर तिथं तुम्ही बघू शकताय आम्ही महाद्वार रोडला पण गेलेलो. तर तिथं मातीची भांडी इतकीही सुंदर आलेली, तर तुम्ही बघू शकताय व्हिडिओमध्ये. तर खूप प्रकारचे इथं मातीचे भांडीचे प्रकार आहेत, परत काय काय वस्तू आहेत. तर ह्या पंत्या तर किती सुंदर आहेत, तर तुम्ही बघू शकता व्हिडिओत. एकदम लहानांपासून एकदम मोठी अशी पंती इथं आहे, किती छान आहे तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला ही या मातीच्या काही वस्तू हव्या असतील तर तुम्ही नक्की जाऊ शकता महाद्वार रोडला. तर तुम्हाला हे छान छान वस्तू तिथे बघायला मिळतील आणि खूपच कमी दर पण आहे. तर मस्त अशा ह्या वस्तू आहेत आणि मला खूप आवडलेल्या आहेत, त्यामुळे मी याचा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.